Unwanted Marriage, लेखिका स्नेहलता गाडे, भाग पंचवीस. आजच्या भागाला सुरुवात करण्याआधी मला तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करा आणि रुहान शिवानी ही जोडी आवडत असेल तर लाईक करून कॉमेंट्स करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया आपल्या रुहान आणि शिवानीला. भाग पंचवीस. ए, माझं नाक काय काय ते एकदाच सांगून जा, you silly girl. माझ्या नाकाबद्दल काय बोलत होती? रुहान मात्र कोणीतरी त्याच्या पर्सनॅलिटीमध्ये दोष काढला म्हणून चांगलाच चवताळला होता. आता तिचं नाकाबद्दल काय मत होतं हे जाणून घ्यायचं होतं त्याला, म्हणून पुन्हा ती गेली त्या बाजूला जरा झपझप पाऊल टाकत निघाला. आईसाहेब आलेल्या काही प्रतिष्ठित लोकांसोबत आणि माननीय मंत्री साहेबांसोबत शिवानीची ओळख करून देत होत्या. रुहान तिच्याजवळ पोहोचला. रागीट नजरेने तिलाच पाहत होता. आजीने सांगितलं तसे दोघे त्या माननीय मंत्री साहेबांच्या पाया पडायला झुकले. माझं नाक कसं आहे? काय बोलत होतीस? त्याने खाली झुकूनही आधी तोच प्रश्न केला. तुझं नाक ना. नको, राहू द्या, नकोच सांगायला. शिवानीने पुन्हा त्याला चिडवलं आणि चेहऱ्यावर मिश्किल हसू आणत बाजूला झाली. तो काही बोलणार त्याआधी ती पुन्हा आजीजवळ जाऊन संस्कारी नारी बनून उभी राहिली. रुहानकडे पाहून तिने डोळे मिचकावत त्याला पुन्हा छेडलं. तुझ्या तर आता. रुहानने आपल्या मोबाईलला गोल गोल फिरवत आता काहीशा रागातच तिच्याकडे वळला. आजी, एक मिनिट हां. रुहानने शिवानीचा हात पकडून तिला बाजूला घेऊन जाण्याची परवानगी मागितली. आता सगळ्यांसमोर काही बोलताही येत नव्हतं. त्याने आपल्या हातात तिचा हात घट्ट पकडून थोडं बाजूला घेऊन जाऊ लागला. हात सोडा माझा, सोडा म्हणते ना, सोडा हां, नाहीतर मी ओरडेल. शिवानीने चेहऱ्यावर हसू ठेवून आजूबाजूला पाहत अगदी त्यालाच ऐकू येईल अशा आवाजात बोलली. As you wish. त्याने सरळ तिच्या धमकीकडे दुर्लक्ष केलं.
बायको होती त्याची, हात पकडला तर काही चूक नव्हती त्याच्या नजरेत. मग तिने ओरडून पण त्याला काय फरक पडणार होता? म्हणून सांगत होता, ओरड तुला ओरडायचं तर ओरड, मला काय? असा त्याचा ॲटिट्यूड होता. टेल मी, माझं नाक कसं आहे? रुहान आपले दोन्ही हात खिशात घालून नजर रोखून तिला पाहत विचारतो. सध्या त्याने तिला पार्टीपासून थोडं दूर घेऊन आला होता. कोपऱ्यात असल्याने कोणाची शक्यतो नजर त्यांच्यावर पडणार नव्हती. त्यामुळे आता काय ते नाकाचं प्रकरण तो मिटवून राहणार होता असं त्याला वाटत होतं. काय नाक नाक लावलं आहे, इतकं काय मनावर घ्यायचं? बोलून गेले असंच, पण हा येडा तर मागेच लागला आहे. काय सांगू आता, ठीकठाक तर आहे नाक, मग सांगायचं काय? शिवानी एकटक त्याच्या सरळ तरतरीत नाकाकडे पाहत मनात विचार करत होती आणि तो मात्र ती काय बोलते याकडे लक्ष ठेवून होता. ए बोल की लवकर, आता काय मुहूर्त काढू का तुला बोलायला? रुहान शेवटी बोललाच. तुमचं नाक ना, तुमचं नाक ना. बाबा! शिवानी अगदी खुशीने बोलली. ती काय बोलली हे कळेपर्यंत ती वाऱ्याच्या वेगाने धावत नुकत्याच आलेल्या आपल्या बाबांकडे गेलीही. ए हळू, तू काय पी टी उषा आहे का? नवी नवरी म्हणून तर वाटू दे लोकांना. काय धांगा टाकत उड्या मारत पळत जाते. ए थांब ए. रुहान आपल्या तुफान मेलला पळताना पाहून बडबडत तिच्या मागे गेला. पहिली सून असेल त्याच्या घरातली जी अशी उड्या मारत घरात वावरत होती. शिवानी आपल्या बाबांना पाहून लगेच बिलगली. त्यांचेही डोळे भरून आले होते. कितीही मनाला समजावलं तरी त्यांची दोन्ही पाखरं दोन घरी गेल्याने वाईट वाटत होतं. एकटेपणा काय असतो हे कालपासून खऱ्या अर्थाने जाणवू लागले होते. अचानक त्यांची छोटी परी लग्न करून सासरी गेली हे पचवणं जड जात होतं. पण लग्न तिच्या इच्छेने झालं, मनासारखा जोडीदार मिळाला असा त्यांचा गोड गैरसमज असल्याने ते खुश होते आपल्या लेकीचं सुख पाहून. आता यांना कोण सांगणार लग्न कसं आणि कधी झालं? बाबा! शिवानीने त्यांच्या डोळ्यात पाहून भावूक होत त्यांच्या मिठीत शिरली. मुली कितीही मोठ्या झाल्या तरी आपल्या वडिलांचं मायेचं छत्र त्यांच्यासाठी खूप अनमोल असतं. त्याची तुलना कशाशी होऊच शकत नाही. काश मला पण हा अनुभव घेता आला असता. लहानपणी वडिलांचं छत्र हरवलं आणि काही अनमोल क्षण जगताच नाही आले.
तिची ती साद ऐकून त्यांनीही मायेने तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला. बाळा, सगळं ठीक तर आहे ना? काही असेल तर नक्की सांग. हा बाप नेहमी तुझ्या पाठीशी आहे. आपल्या वडिलांचे ते विश्वासाचे दोन शब्द ऐकून एक वेळ असं वाटलं की सगळं सांगून मोकळं व्हावं. हा जो लग्नाचा घाट घातला आहे, हा जो डाव मांडला आहे तो आत्ताच इथेच मोडून कायमचं निघून जावं. पण बहुतेक हीच तिची नियती होती, हेच तिचं कर्म होतं, हेच तिचं नशीब होतं. तिच्या नशिबाची गाठ त्याच्या नशिबाशी बांधली गेली होती, अगदी सात जन्मासाठी. तिने भरल्या डोळ्यांनी एकदा त्यांच्या डोळ्यात पाहिलं. बहुतेक रात्री काळजीने झोप झाली नसावी म्हणून डोळे हलके थकलेले वाटत होते. डोळ्यात पाणी जमा झालं होतं. आपल्या वडिलांकडे पाहत होती ती. दोघा बाप लेकीची नजरानजर झाली आणि तिने हसून मान नाहीमध्ये डोलावली. कोल्हापूरमधील नावाजलेले कुटुंब, अख्ख्या पंचक्रोशीत कोणी ज्यांचा हात धरू शकणार नाही अशा घरात लग्न करून मुलगी गेली असली तरी तिच्या डोळ्यात पाणी पाहून एका बापाच्या मनात कालवाकालव झाली. मनात लगेच वाईट विचार येऊन अधीर होऊन त्यांनी प्रश्न विचारला. एक वेळ वाटलं पण की सगळं सांगून मोकळं व्हावं, पण नंतर त्यांचं वय पाहून अजून त्रास न देणेच योग्य वाटलं. आधीच आजारपणाने ग्रासलेले आपले वडील आता हा अजून धक्का सहन कसे करतील म्हणून तोंडाशी आलेले शब्द शिवानीने गिळून टाकले. बाबा, आता माझी काळजी करू नका. माझी काळजी करायला रुहान आहे ना? खूप जीव लावतो तो मला. उगाच मी त्याला चुकीचं समजले होते. शिवानीने हसून सांगितलं तसं त्या बापाच्या जीवात जीव आला. बाई बाई बाई, काल लग्न नाही झालं तर लगेच नवऱ्याला ताटाखालचं मांजर बनवलं की काय? नवऱ्याला सरळ अरे तुरे बोलते. काय ओ पाटील, हीच का तुमची वळण? आता तुम्ही काय रडताय? रडायची वेळ तर आमची आहे. तुमचं हे ओझं आमच्या गळ्यात मारलं ते. बऱ्या बिनहुंड्याच्या पोरी खपवल्या. डोकं आहे माणसाला, काही म्हणून लाज नाही. खुशाल पोरी चांगल्या मुलांच्या गळ्यात मारून मोकळे झाले. अपर्णाच्या सासूबाई आल्याच आगीत तेल ओतायला. पाहावला नाही एका मुलीच्या वडिलांच्या चेहऱ्यावर आनंद.
आम्ही आलो होतो ना तुमच्या घरी की करा आमच्याशी लग्न, द्या आम्हाला तुमचा दिवटा, काय बरोबर ना? स्वतःच आलात पा पा पू पू बँड वाजवत आमच्या दारात आम्हाला घ्यायला आणि वरतून आम्हालाच बोला. लग्नात आईस्क्रीमची वाटी चार चार वेळा चाटून पुसून खाताना विचार नाही आला का आमच्या वळणाचा? आता बोलतात, जा जाऊन तुमच्या ताटाखालचं मांजर बघा आहे कुठे. आमची लाज आम्ही सांभाळू, तुमची लाज बघा सांभाळता येते का? शिवानी जरा रागात बोलली. आपल्या वडिलांचा असा अपमान नव्हती सहन करू शकली. अपर्णाच्या सासूबाई आता मात्र रागाने चांगल्याच तापल्या होत्या. पाटील साहेब आपल्या मुलीला डोळ्यांनी खुणावत होते, पण ती एक्सप्रेस थांबेल तर शपथ. चांगलंच रिंगणात घेतलं होतं त्यांच्या लाडक्या विहीनबाईला. अपर्णाची सासू काही बोलणार त्याआधीच त्यांचे यजमान आधीच चांगले तालासुरात गात तिथे पोहोचले. बहुतेक आपल्या बायकोचे कारनामे आपल्या कानांनी ऐकले असावे. त्यावर शिवानीने केलेली कान उघाडणी ऐकून तर स्वारी अजूनच खुश होती. त्यापुढे काही बोलून वातावरण खराब करणार त्याआधीच त्यांनी जरा जोरातच गात त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. कलुळाचं पाणी कशाला ढवळलं, नागाच्या पिलाला काग खवळीलं. कलुळाचं पाणी कशाला ढवळलं, नागाच्या पिलाला काग खवळीलं. त्यांचं ते गाणं ऐकून सासूबाई चिडून पाय आपटत निघून गेल्या. सगळा दोष त्यांचाच आहे हे दाखवून देत होते ते. म्हणून आता अजूनच राग आला आणि आता तोच राग शांत करायला बाई पोहोचली सरळ आईस्क्रीम स्टॉलवर. फुकटची आईस्क्रीम सोडेल तर शपथ. रुहान जो आपल्या बायकोमागे आला होता त्याने आपल्या नवीन नवीन नवरीचे अनमोल शब्द आपल्या कानाने ऐकले आणि आता हे प्रकरण दिसतं तितकं सोपं नाही हे कळून चुकलं त्याला. त्याने रागातच आपल्या केसातून हात फिरवला. त्याच्या एका चुकीच्या निर्णयाने आता त्याला खूप मोठी शिक्षा भोगावी लागणार होती. आता या वाकड्या पोरीला सरळ करायला त्यालाही काहीतरी भन्नाट कल्पना शोधावी लागणार होती. हार मानून चालणार नव्हतं. रुहान आजे होता तो लाखो मुलींना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा एका मुलीमुळे थोडी ना हरणार होता. आता तर लढत एकदम बरोबरीची होणार होती. सामना अजून रंगणार होता. आता काय नवीन वादळ येतं रे महाराजा. कथा आवडत असेल तर भरपूर कॉमेंट्स आणि लाईक्स येऊ दे रे महाराजा. मंडळी, कथा आवडत असेल तर कॉमेंट्स होऊन जाऊ द्या आज.
आपल्या कथाविश्व चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद.